घालतो, झूल घालतो, पण त्या झुलीच्या खाली अक्षरशः आसुडाचे वळ वटलेले असतात. आणि म्हणून पुन्हा एकदा या ठिकाणी नक्कीच प्रश्न पडतो की जर गाई आपली गोमाता आहे महाराज, गाई ही आपली गोमाता, आपली आई आहे, मग बैल हा आपला बाप का असू शकत नाही? परंतु आप परंतु खऱ्या अर्थानं जर हे सर्व बंगले आपले वैभव जर पाहिलं तर आपण नक्कीच आमचे वैभव काय आहेत आपण जर आठवणी काढल्या तर आमच्या बापाने कष्ट केलं म्हणून आज आम्ही मोठे आहोत. आमचा बाप शेतात राबला म्हणून आम्ही मोठे आहोत. मग त्याच बापाबरोबर बैलसुद्धा तेवढाच राबला होता म्हणून आज आपण मोठे आहोत असं म्हटलं तर खऱ्या अर्थानं या ठिकाणी वावगं होणार नाही. या ठिकाणी मी आवर्जून त्या बैलाला नेमकं काय वाटतं, शेतात राबणाऱ्या बैलाला. आता बजरंग हा शेतात राबणारा बैल नव्हता, तो लाडका पैलवान होता, त्याचं नावच बजरंग होतं. तो शेतात राबणारा बैल म्हणून या दोनही परिवारात कधीच वागला नाही, त्याला तसं नांदवलं गे वागणूक दिली पण गेली नाही. परंतु शेतात राबणाऱ्या नेमक्या बैलाला काय वाटतं, नंतर आपण राब राब राबवून घेतो, कुठंतरी त्या शेतकऱ्यावर परिस्थिती येते, मग त्याला विकलं जातं, त्याचा लळा ह्या घरी लागलेला असतो, त्याला त्या घरी दिलं जातं. कधी कधी तर आपल्या पूर्वज शेतकऱ्यांची कथा तर खूप वेगळी, शेवट आपण नको त्याच ठिकाणी त्याला विकायचो. हे सगळं आपल्या कुटुंबात घडलेलं आहे. आणि म्हणून आवर्जून या ठिकाणी त्या बैलाला नेमकं काय वाटतं हे मी या ठिकाणी एका कवितेतून मांडण्याचा प्रयत्न करणार आहे.